शिवसेनेचे सांगलीतले नेते चंद्रहार पाटील हे अचानक चर्चेत आलेत. त्यासाठी कारण ठरलेलं आहे त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेतलेली भेट. या भेटीमागे नेमकं काय दडलेलं आहे आणि काय घडलेलं आहे पाहूयात.
सांगलीचा चंद्रहार कुणाच्या गळाला? चंद्रहार पाटील एकनाथ शिंदेंच्या भेटीला. चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंची साथ सोडणार? सध्या कोणत्याही मोठ्या निवडणुका नाहीत, मात्र राज्याच्या राजकारणात लहान मोठ्या उलथापालथी सुरूच आहेत. त्यातच एक घडामोड घडलीय. ज्या नेत्यासाठी Uddhav Thackeray यांनी थेट मित्रपक्ष Congress शी आणि महाविकास आघाडीशी पंगा घेतला होता, त्याच सांगलीतल्या पैलवान चंद्रहार पाटील यांनी गुरुवारी रात्री उशिरा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत जेवणही केलं. विशेष म्हणजे Uddhav Thackeray हे कुटुंबासह सध्या परदेशात आहेत. तेव्हाच चंद्रहार पाटील आणि एकनाथ शिंदेंच्या या गुप्त भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनीच चंद्रहार पाटील आणि एकनाथ शिंदे यांची भेट घडवून आणल्याचं बोललं जातंय. याबाबत उदय सामंतांशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनीही याला दुजोरा दिलाय. त्यामुळे पैलवान चंद्रहार पाटील ठाकरेंना जय Maharashtra करणार का अशी चर्चा रंगली आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनीही बोलकी प्रतिक्रिया दिली आहे.
आता जेवण बऱ्याच ठिकाणी एकत्र होतंय, तरी काय काय वेगवेगळं घडतंय ना, त्यामुळे जोपर्यंत चंद्रहार कुठल्या गळ्यात हार होतोय ते आत्ता सांगणं कठीण. हा हेच दुर्दैव असतं की ज्यांच्यासाठी सगळं केलं तेच बेईमान होत आहेत. हे हा हे दुर्दैव आहे आमच्या पक्षाचं. नेहमीच या बाबतीत आम्ही अनलकी ठरतोय की ज्यांच्यासाठी सगळं केलं जातं तेच निघून जात आहेत.
टीकेचे बाण सुरू झाल्यावर, पक्षांतराच्या चर्चा सुरू झाल्यावर लागलीच यावर चंद्रहार पाटील यांनी समाज माध्यमांवर स्पष्टीकरण दिलंय. राजकीय जीवनातून बाद करण्यासाठी खोट्या बातम्या हितशत्रूंनी पेरल्या, या हितशत्रूंचा लवकरच बंदोबस्त केलेला पाहायला मिळेल असं चंद्रहार पाटील म्हणाले. डबल Maharashtra केसरी असलेले चंद्रहार पाटील शिवसेना ठाकरे गटात सध्या राज्य संघटक पदावर कार्यरत आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरोधात जात उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांसाठी खिंड लढवली होती. खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरेंनी Congress शी पंगा घेतला होता. कोल्हापूरच्या जागेऐवजी ठाकरेंनी सांगलीच्या जागेवर दावा ठोकला. ठाकरेंनी परस्पर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी सांगली लोकसभा मतदारसंघात घोषित केली. यावेळी Congress नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला. चंद्रहार पाटलांना हरवत विशाल पाटील यांनी लोकसभेत विजय मिळवला. यावेळी चंद्रहार पाटलांना लोकसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. तरीही निवडणुकीनंतर शिवसेनेकडून चंद्रहार पाटलांची राज्य संघटकपदी वर्णी लावण्यात आली.
ऐन लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी मित्रपक्षांशी पंगा घेतला, मात्र आता तेच चंद्रहार पाटील राजकीय आखाड्यात ठाकरेंवर डाव पलटवणार का याची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरेंना चितपट करत डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील शिंदेंच्या तालमीत सत्तेच्या जोर बैठका मारणार का हे आता काळच सांगेल. कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, सांगली.